इथे बघा, आपण शेवभाजी करणार आहोत खूप कमी मसाले वापरून. हे खोबरं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं आपलं छान भाजून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण दोन चम्मच धने घेतले आहेत आणि थोडंसं अर्धा चम्मच जिरं घेतलं आहे, ते पण आपण भाजून घेऊया. आणि याच्यामध्येच एक बेडगी मिरची टाकणार आहे. हे आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. भाजून झालेलं आहे, प्लेटमध्ये काढून. आता एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे मी. एक एक कांदा आणि आपल्याला लसूण भाजून घ्यायचा आहे. याच्यामध्येच थोडंसं आपण अद्रक पण टाकूया, अद्रक पण भाजून घेऊया. हे खूप कमी मसाल्यामध्ये आपण करत आहोत, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि शेवभाजी खूप मस्त होते, एकदा नक्की ट्राय करा. तोपर्यंत आपला कांदा भाजतो छान. हे मसाले आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. कांदे आपले छान भाजून झालेले आहेत. आता आपला मसाला पण बघा, मसाला पण तयार आहे, बघू शकता खूप मस्त झालेला आहे, वास खूप छान येतोय. आता आपण कांदे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता हे पण आपण मिक्सरमधून छान बारीक करून घेऊया. आपल्याला कांदे पहिले थंड करून घ्यायचे आहे आणि मग मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. शकता आपलं हे पण बारीक करून झालेलं आहे. आता फोडणीची तयारी करूया. आपलं तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. <coughs> सॉरी, तेल कधी पण छान कडकडीतच गरम होऊ द्यायचंय, म्हणजे फोडणी छान बसते आणि भाजी पण खूप मस्त होते आपली शेवभाजी. आता आपण हे कांद्याची पेस्ट मिक्सरमधून काढलेली पहिल्यांदा टाकून घेऊया. तर मिक्स करायचं आहे आपल्याला, गॅस कमी करायचा. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. ह्या पद्धतीने करा, भाजी खरंच खूप मस्त होते आणि खायला खरंच भारी लागते. आपलं साधं लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडीशी हळद. आता ह्याच्यामध्येच आपला मसाला पण टाकायचा आहे, जे आपण खोबरं, धने, जिरं मस्त वाटून घेतलं होतं ना, ते आपल्याला टाकायचं आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. हे मसाला टाकल्यावर दुसरा मसाला कोणताही वापरायची गरज नाही, ह्याच मसाल्यामध्ये खूप मस्त आपली शेवभाजी होते. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी शेव टाकायची आहे आणि नंतर पण टाकायची आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे व्यवस्थित आपल्याला. याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया. ही थोडीशी वाळलेली कोथिंबीर आहे आणि फ्लेवर मस्त येतो. आता मिक्स करायचं आहे आपल्याला.
पाणी लागणार आहे आपल्याला. मिक्सरमध्ये मसाले काढले होते ना, याच्यामध्येच पाणी टाकायचं थोडंसं अर्धा ग्लास, आणि तेच पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. इथं मी एक ग्लास पाणी वापरलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि एक छान उकळी काढून घ्यायची आहे. मीठ टाकून झालेलं आहे. आता हे मिक्स करूया आणि छान एक उकळी येऊ द्यायची आहे. आणि शेव नंतर उकळी आल्यावरच टाकायची आहे, आता लगेच नाही टाकायची. याच्यावर तरी बघा किती मस्त आलेली आहे, जास्त मसाले न वापरता. आणि खा वास पण एवढा मस्त येतोय ना. आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मस्त आपल्या शेवभाजीला उकळी आली आहे. आता आपण ही शेव याच्यामध्ये टाकूया आणि मिक्स करायचं आहे. थोडी अजून टाकते, थोडी अजून टाकली आहे, म्हणजे दोन वाट्या टाकल्या आहे, दोन वाट्याला थोडी कमी आहे शेव. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त झालेली आहे शेवभाजी, तुम्ही नक्की ट्राय करा. दोन मिनिटं आपण झाकून ठेवूया. आता डिशमध्ये बघूया आपण आणि डिशमध्ये काढून घेऊया. मस्त झालेली आहे, बघू शकता. आणि शेव पण आपली आतली मस्त अशी सॉफ्ट झालेली आहे आणि तरी पण खूप मस्त आलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता, चपाती सोबत किंवा पराठ्यासोबत किंवा तंदूर रोटी. हॉटेलपेक्षाही खूप भारी झालेली आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघू शकता गरम आहे, खूप मस्त झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.